नमस्कार ताई गावातील मातांचे आरोग्य जपण्यासोबतच संकटात असलेल्या व्यक्तीला मानसिक आधार देणं ही तुमची खूप मोठी जबाबदारी आत्मीयतेनं तुम्ही पार पाडत असता आज आपण सुरक्षित गर्भपात आणि शेतकरी समुपदेशनाशी संबंधित काही गोष्टी पाहणार आहोत कारण माहिती असेल तरच फायदा होईल नाही का सगळ्यात पहिलं सुरक्षित गर्भपात जर मातेला शस्त्रक्रियेद्वारे एम व्ही ए किंवा ई व्ही ए गर्भपातासाठी दवाखान्यात नेलं तर दीडशे रुपये मिळतात गोळ्यांद्वारे एम एम ए गर्भपात आणि पाठपुराव्याच्या दोन भेटींसाठी दोनशे पंचवीस रुपये मानधन मिळतं गर्भनिरोधक साधने निष्फळ झाल्याने गर्भधारणा राहिल्यास होणारा गर्भपात त्यासाठी दोनशे पंचवीस रुपये मिळतात त्यानंतर प्रेरणा प्रकल्प अंतर्गत शेतकरी कुटुंबाचे सर्वेक्षण केल्यास वर्षातून दोन वेळा पाच पाच रुपये प्रतिघर म्हणजेच एकूण दहा रुपये मिळतात आणि समुपदेशन नैराश्याच्या लक्षणांवरून रुग्णाला जर संदर्भित केलं तर शंभर रुपये मिळतात जर रुग्णाचे निदान होऊन उपचार सुरू झाले तर प्रोत्साहनपर शंभर रुपये आणि पूर्ण बरा होईपर्यंत पाठपुरावा केल्यास प्रतिभेट दहा रुपये मिळतात ताई हे दोन्हीही विषय अत्यंत संवेदनशील आहेत त्यामुळं लाभार्थ्याची माहिती पूर्णपणे गोपनीय म्हणजेच प्रायव्हेट ठेवा गर्भपातासाठी आलेल्या मातेला पुढील कुटुंब नियोजनासाठी समुपदेशन करा तसेच शेतकऱ्यांमध्ये नैराश्याची चिन्हे ओळखण्यासाठी पीएच क्यू नाईन फॉर्मचा वापर करा आणि गरज पडल्यास एकशे या हेल्पलाईन क्रमांकाची मदत घ्या आशाताई आज अजून एक नवीन गोष्ट करण्यासाठी मी तुम्हाला विनंती करणार आहे आणि ती म्हणजे हाईप करणे आता तुम्ही म्हणाल हे हाईप म्हणजे काय ताई वर आता लाईकच्या बाजूला एक हाईप नावाचं बटन आलं आहे जेव्हा तुम्ही त्यावर क्लिक करता तेव्हा युट्यूब ला समजतं की हा व्हिडिओ महाराष्ट्रातील सर्व आशाताईंसाठी अत्यंत महत्वाचा आहे म्हणूनच हाईप हे बटन दाबा याला तुम्ही या व्हिडिओसाठी डिजिटल टाळ्या देखील समजू शकता तुमच्या एका हाईपमुळं हा व्हिडिओ हजारो आशाताईंपर्यंत पोहोचेल आणि त्यांचाही फायदा होईल नेहमीप्रमाणे लाईक करा कमेंट करा ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा माहिती असेल तरच फायदा होईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये धन्यवाद